हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज बनवले व्हेज बिर्याणी आणि हा बिर्याणीसाठी कढईमध्ये मसाला भाजाय टाकला आहे. तर या मसाल्यामध्ये आणि कढईमध्ये जो मसाला भाजाय टाकला आहे त्याच्यामध्ये हे दही थोडंसं टाकायचं आहे. कढईमधल्या मसाल्यामध्ये काय टाकलं आहे ते मी पुढे तुम्हाला सांगते. तर बिर्याणीसाठी या भाज्या आहेत पनीर, फ्लावर, त्याच्यानंतर बीन्स, टोमॅटो आणि गाजर. आणि हे जे दोन टोमॅटो काकडे आहे त्याची मी कोशिंबीर बनवणार आहे. तर चला बिर्याणी बनवायला सुरुवात करू. इकडे सगळ्या भाज्या कट होईपर्यंत तिकडे कढईमध्ये मसाला भाजतोय आणि त्या मसाल्यामध्ये मी काय वापरले, एक चार पाच कांदे वापरलेत, असा लांबडा कांदा चिरून. त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट, दोन टोमॅटो चांगले मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आणि कांदा आलं लसूण पेस्ट चांगली लाल झाल्यानंतर ती टोमॅटोची पेस्ट मी टाकले. त्याच्यानंतर टोमॅटो चांगला भाजून घेतला, म्हणजे टोमॅटो कांदा वगैरे सगळं ते. आणि त्याच्यानंतर बिर्याणी मसाला टाकायचा आहे, म्हणजे व्हेज बिर्याणी मसाला, आणि चवीनुसार लाल तिखट मीठ टाकून चांगलं खरपूस भाजून घ्यायचा मसाला. आणि त्याच्यानंतर थोडंसं दही टाकून एक पाच मिनिट हलवायचं आणि त्याच्यानंतर मग भाज्या टाकायच्या. आज कामावरून आली आणि काय स्वयंपाक बनवायचा हे काय कळतच नव्हतं. मग घरात भाज्या होत्या, म्हटलं चला आता मग व्हेज बिर्याणीच करूया. मग दही नव्हतं, दही घेऊन आली, गाजर घेऊन आली आणि बाकीचं मग साहित्य घरात होतं. मग आता बनवते व्हेज बिर्याणी. बिर्याणी आर्यनला सुद्धा खूप आवडते. आणि हे गेलेत गावी आणि आज आम्ही दोघेच आहोत. आता मसाला चांगला खरपूस भाजलाय आणि मी आता याच्यामध्ये सगळ्या धुवून भाज्या टाकते आणि झाकण ठेवून मंद आचेवरती भाजी शिजवून द्यायची. आता हे पनीर आहे ते मी शेवटी टाकणार आहे. भाजी थोडीशी शिजली की त्याच्यानंतर पनीर टाकणार आहे. जर आता पनीर टाकलं की मग ते पनीर कडक होतं आणि चव पण त्याची लागत नाही, म्हणून शेवटी पाच मिनिटांनी भाजी शिजल्यानंतर पनीर टाकायचं आहे.
आता इकडे बिर्याणीसाठी भाजी शिजते तोपर्यंत ही कोथिंबीर मी निवडून ठेवते आणि त्याच्यानंतर कोशिंबीरीची तयारी करते, म्हणजे काकडी टोमॅटो हे सगळं चिरून ठेवेन. आता कोशिंबीरसाठी काकडी टोमॅटो कांदा चिरून घेते. अजून भाजी शिजली नाही, मंद आचेवरती भाजी शिजते. बिर्याणीसाठी भाजी तयार झाली, म्हणजे चांगली शिजलेली भाजी. आणि याच्यानंतर पनीर चिरून याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. तर आता व्हेज बिर्याणीची भाजी तयार झाली आणि याच्यानंतर या भाजीवरती भाताची लेअर टाकायची, म्हणजे हा अर्धा कच्चा शिजलेला भात आहे आणि तो आता भात मी या भाजीवरती टाकून घेते. आज काय जास्त बिर्याणी बनवली नाही, ही दोघांसाठीच बिर्याणी आहे, त्याच्यामुळे मी याच्या जास्त लेअर तयार नाहीत केल्या, म्हणजे भात त्याच्यानंतर भाजी परत भात परत भाजी अशा चार लेअर टाकल्या नाहीत, फक्त भाजीवरती लगेच भाताची लेअर टाकले कारण थोडीशीच आहे. आणि याच्यानंतर झाकण ठेवून एक दहा मिनिट याला वाफ काढून घ्यायची.
आणि हे कोशिंबिरीसाठी कांदा, टोमॅटो, काकडी चिरले आणि जेवताना याच्यामध्ये मीठ आणि दही टाकेन. आत्ता टाकलं तर त्याला खूपच पाणी सुटेल म्हणून जेवायच्या वेळेला टाकेन. आणि आता बिर्याणी तयार होईपर्यंत म्हणजे त्याला एक दहा मिनटं वाफ लागेपर्यंत मी आता हा सगळा किचन आवरून घेते. थोडीशी भांडी आहेत तीसुद्धा आता घासून घेते. तर हा जो डबा आहे ना, हा डबा खूप चांगला आहे आणि याचं आहे ना झाकणच तुटलं, त्याच्यामुळे मी काय केलं, भाजी करताना आपण भाज्या चिरतो तेव्हा ओट्यावरती खूप कचरा होतो आणि त्याच्यासाठी मग मी हा डब्बा केला. भाज्यांच्या कचऱ्याने डब्बा भरला की मग असाच डब्बा डस्टबिनमध्ये खाली करायचा आणि त्याच्यानंतर मग हा डब्बा चांगला क्लीन करून परत ठेवायचा, जेणेकरून आपले हात पण खराब होत नाहीत. सारखं मग ते डस्टबिनला हात लावावे लागतात आणि स्वयंपाक करत असताना डस्टबिनला लावलेले हात सारखे सारखे धुवावे पण लागतात. त्याच्यामुळे मी त्या झाकण तुटलेल्या डब्याचा असा वापर करते. आता थोडीशी भांडे पडलेत, ते आता भांडे घासून घेते. आता आपली व्हेज बिर्याणी तयार आहे. आता जेवण करायला घेतो, पण त्याच्या अगोदर गॅससुद्धा क्लीन करायचा आहे, तो पहिला क्लीन करून घेते. तर हे भाताचं पातेलं होतं, ते काय मी धुतलेलं नव्हतं, कारण कढईतली बिर्याणी ती आता हलवता येणार नाही, म्हणून मी काय करणार आहे, या पातेल्यामध्ये भात टाकून तो चांगला हलवून घेणार आहे, म्हणजे मसाला चांगला मिक्स होईल बिर्याणीचा.
आता जेवायच्या अगोदर पहिल्यांदा किचन ओटा आणि गॅस क्लीन करून घेते. आणि आता कढईमधला भात या पातेल्यामध्ये ओतायचा आणि चांगला मिक्स करून घ्यायचा, म्हणजे सगळ्या भाताला मसाला लागेल. कारण कढई छोटी आहे त्याच्यामुळं काय मिक्स करता येणार नाही भात, म्हणून मी आता या पातेल्यामध्ये भात सगळा मिक्स करून घेते. त्याच्यानंतर मी मगाशी कोशिंबिरीसाठी दही ठेवलं होतं मिक्स करायचं आणि मीठ, ते आता त्या कोशिंबिरीमध्ये दही आणि मीठसुद्धा मिक्स करून घेईन. मगाशी मिक्स करणार होते पण पाणी सुटलं असतं खूप कोशिंबिरीला, म्हणून आता दही टाकून ते सगळं मिक्स करून घेईन.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.